दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावरील तळेगाव शिवारात अज्ञात चोरट्यांनी हॉटेल साई प्लाझाच्या किचनच्या खिडकीचे गज कापून हॉटेलमध्ये प्रवेश करून गल्ल्यातील रोख रक्कम तसेच काउंटरमध्ये विक्रीसाठी ठेवलेले महागडे विदेशी मद्य असा एकूण 2,41,000चा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेल्याबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 38/2024 भादवी कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागील 2 महिन्यांमध्ये इगतपुरी आणि घोटी परिसरात वरील घटनेप्रमाणेच हॉटेल्स व वाईन शॉपमध्ये घरफोड्या करून मोठ्या प्रमाणात विदेशी मद्य चोरल्याप्रकरणी घरफोडीचे एकूण 4 गुन्हे दाखल झाले होते. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक ग्रामीण जिल्हा अभिलेखावरील गंभीर तसेच ना उघड गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील घरफोडीचे गुन्ह्यामधील आरोपितांचे गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून माहिती घेतली असता नजीकच्या कालावधीत नाशिक शहर व मालेगावातील घरफोडी करणारे काही सराईत गुन्हेगार नुकत्याच जामिनावर सुटलेले असून सध्या ते क्रियाशील आहे अशी खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तपासाची चक्रे फिरवून नाशिक शहर परिसरात घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार हसम हमजा कुट्टी, वय 45, राहणार ओटवरम बिलकापूर, जिल्हा मलपुरम, राज्य केरळ, हल्ली मुक्काम त्याचा शेवाळे चाळ, नवनाथ नगर, पेठ रोड, नाशिक यात सतत 3 दिवस रात्रपाळत ठेवून शिताफीने त्यांनी ताब्यात घेतले. सदर आरोपीस वरील गुन्ह्याच्या तपासात विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने नाशिक शहर व मालेगावातील साथीदारासह वरील गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानुसार ताब्यात घेतलेल्या आरोपांची नावे: हसम हमजा कुट्टी, वय 45, राहणार शेवाळेचा, नवनाथ नगर, पेठ रोड, नाशिक, मूळ राहणार केरळ. दिलीप रुमाल सिंग जाधव, वय 23, राहणार जेनेसिस, GP Phulenagar, Nashik, मूळ राहणार सेंधवा, मध्य प्रदेश. अनिल छत्तरसिंग डावर, वय 26, राहणार जेनेसिस, PG Phulenagar, Nashik, मूळ राहणार सेंधवा, मध्य प्रदेश. मुस्तफा अब्दुल अन्सारी, वय 25, राहणार चाळीसगाव फाटा, मालेगाव, नाशिक, मूळ राहणार खेरतुंडा, जारवण. सय्यद इस्माईल सय्यद जहूर, वय 42, राहणार अन्सारगंज, गल्ली नंबर 2, मालेगाव, जिल्हा नाशिक. सईद शेख सईद उर्फ सईद बुड्या, सईद शेख मजीद उर्फ सईद बुड्या, वय 34, राहणार जमूरनगर, मालेगाव, जिल्हा नाशिक. मोहम्मद असलम अब्दुल सत्तार, वय 38, राहणार अख्तराबाद, मालेगाव, जिल्हा नाशिक. सय्यद निजाम सय्यद अनवर, वय 40, राहणार आयशानगर, अनिस व्हिडिओची गल्ली, मालेगाव, जिल्हा नाशिक.
हनीफ खान इक्बाल खान, वय 32, राहणार जमूर कॉलनी, सातपुटी रोड, मालेगाव, जिल्हा नाशिक. शेख तौसिफ शेख सुलेमान उर्फ पापा पिटिंग, वय 26, राहणार नुमानी नगर, मालेगाव, जिल्हा नाशिक. अशा प्रकारे या 10 आरोपींना शहर व नाशिक परिसरातील शहरातील फुलेनगर परिसरातून ताब्यात घेण्यात आले. वरील गुन्ह्याचे समांतर तपासात चौकशी केली असता त्यांनी खालीलप्रमाणे गुन्हे केल्याची कबुली दिली. ते गुन्हे असे: 1, घोटी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 623/2023, भादवी कलम 457, 380. 2, घोटी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 572/2023, भादवी कलम 457, 380. 3, इगतपुरी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 32/2024, भादवी कलम 457, 380. 4, इगतपुरी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 38/2024, भादवी कलम 457, 380. 5, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन, जळगाव, गुन्हा रजिस्टर नंबर 20/2024, भादवी कलम 457, 380. 6, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन, जळगाव, गुन्हा रजिस्टर नंबर 25/2024, भादवी कलम 457/380. 7, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे, गुन्हा रजिस्टर नंबर 29/2024, भादवी कलम 457, 380. 8, राहुरी पोलीस स्टेशन, अहमदनगर, गुन्हा रजिस्टर नंबर 202/2024, भादवी कलम 457, 380. 9, राहुरी पोलीस स्टेशन, अहमदनगर, गुन्हा रजिस्टर नंबर 198/2024, भादवी कलम 379. 10, दिंडोरी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 102/2024, भादवी कलम 457, 380. सदर अशा 10 गुन्ह्यांचा मास्टर माइंड हसन हमजा कुट्टी याच्यावर घरफोडीचे एकूण 32 गुन्हे दाखल असून त्यापैकी 7 गुन्ह्यामध्ये त्याचा दोष सिद्ध झालेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपी शेख तौसिफ शेख सुलेमान उर्फ पापा फिटिंग, राहणार मालेगाव, सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी यासारखे गंभीर 6 गुन्हे दाखल आहे. यातील ताब्यात घेतलेले इतर सर्व आरोपी हे आंतरराज्य गुन्हेगार असून त्यांच्यावर दरोडाची तयारी, घरफोडी, चोरी असे गुन्हे दाखल झाल्याचे निष्पन्न झाले. यातील आरोपी हसन कुट्टी याने मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटल्यावर त्यांचे वरील साथीदारासह त्याने घरफोड्याचे सत्र सुरू केले होते. यातील आरोपितांनी कबुली दिल्यावरून घरफोडीचे एकूण 10 गुन्हे, चक्क 10 गुन्हे उघडकीस आले असून सदर आरोपींनी वरील गुन्ह्यामध्ये चोरून नेलेले विदेशी मद्य, मोटरसायकल, मोबाईल फोन तसेच आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली इर्टिगा व इटिओस कार आणि आरोपी हसन कुट्टी याने चोरीच्या पैशातून विकत घेतलेली मोपेड दुचाकी असे एकूण सुमारे 12 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्त करण्यात आलेला आहे.
वरील आरोपितांना इगतपुरी, घोटी, दिंडोरी पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यामध्ये हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी घरफोडी करणारे आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक करून घरफोडीचे मोठे रॅकेट उघडकीस आणलेले आहेत. सदर आरोपिताकडून घरफोडीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार चेतन संवत्सरकर, प्रवीण सानप, किशोर खराटे, हेमंत गरुड, सतीश जगताप, पोलीस नाईक विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बैराम, नरेंद्र कोळी, सुभाष चोपडा, शरद मोगल, पोलीस कॉन्स्टेबल योगेश कोळी, दत्ता माळी तसेच विशेष पोलीस पथकातील पोलीस हवालदार संतोष हजारे, पोलीस नाईक विजय वाघ, सुनील पाडवी, चंद्रकांत कदम यांच्या पथकाने वरील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून एक मोठी कामगिरी केली आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल नागरिकांमध्ये त्यांचे कौतुक होत असून नागरिक त्यांचे अभिनंदन करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.